बातमी Raj Thackeray यांच्या संदर्भातील. राज ठाकरेंनी एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सरचिटणीस आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. शिवतीर्थावर ही बैठक पार पाडणार आहे. या बैठकीमध्ये मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यातील सरचिटणीस, पदाधिकारी आणि इतर नेते मंडळी उपस्थित राहणार असून शालेय शिक्षण धोरणामध्ये हिंदी अनिवार्य केल्याबद्दल मनसेची पुढील रणनीतीबाबत चर्चा देखील होणार आहे. Raj Thackeray यांनी पदाधिकारी आणि काही महत्त्वाच्या नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. विविध विषयांवरती चर्चा करण्यासाठी सरचिटणीस आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवतीर्थावर ही बैठक पार पाडणार आहे. ठाणे आणि मुंबई सोबतच पालघर ह्या ठिकाणचे सरचिटणीस आणि पदाधिकारी यांच्यासाठी ही बैठक असेल. शिवतीर्थावरती ही बैठक होणार आहे. Raj Thackeray हे मार्गदर्शन करतील. संघाच्या Raj Thackeray यांनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे.